शेलू येथील 67 वर्षीय इसमाने घरामागे लावली गांजाची झाडे, NDPS कायद्यान्वये गुन्हा दाखल. पुसद शहर पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या शेलू येथील एका इसमाने आपल्या पडक्या घराच्या भिंतीमागे प्रतिबंधित गांजा अंमली पदार्थाचे झाडे लावल्याची गोपनीय माहिती RCP पथकाद्वारे शहर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रेमकुमार केदार यांना मिळाली. त्या माहितीवरून उपविभागीय पोलीस अधिकारी तथा सहाय्यक जिल्हा पोलीस अधीक्षक हर्षवर्धन बीजे यांचे आदेशाने त्या ठिकाणी 28 ऑगस्ट 2025 रोजी धाड मारली. त्यामध्ये विश्वनाथ मारुती शिरडकर, वय 67 वर्ष, राहणार शेलू बुद्रुक, याचे घराच्या पडक्या भिंतीच्या जागेत लावलेले एकूण 8 गांजाची झाडे पान व फांद्या, मुळासह व प्लॅस्टिकच्या थैलीसह एकूण 27,550 रुपये किमतीचा गांजा अंमली पदार्थाच्या झाडांचा मुद्देमाल मिळून आल्याने पंचासमक्ष जप्ती पंचनामाप्रमाणे जप्त करून ताब्यात घेतला आहे. आरोपीस ताब्यात घेऊन DB पथक पुसद शहर पुढील कायदेशीर कारवाई करीत आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांच्या मार्गदर्शनाखाली केली आहे.